नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Divya Upasana व उपाय या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कर्जमुक्तीसाठी एक खास तोडगा बघणार आहोत. हा उपाय जर श्रावणातील सोमवारी सुरू केला तर अतिउत्तमच, पण जर श्रावण महिन्यानंतर तुम्ही कोणत्याही सोमवारी चालू केला तरीही चालणार आहे. सोमवारी संध्याकाळी बेलाच्या वृक्षाखाली थोडी साखर किंवा थोडासा गूळ लावून तुपाचा एक दिवा जर तुम्ही ठेवलात, म्हणजे तुपातच साखर किंवा गूळ घालायचा आहे हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने जर तुम्ही तुपाचा दिवा बेलाच्या झाडाखाली लावलात तर तुम्हाला असा अनुभव येईल की तुमचे कर्ज या ना त्या मार्गाने आपोआप फिटायला सुरुवात होईल आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. जोवर कर्ज फिटत नाही तोवर दर सोमवारी हा उपाय करायचा आहे. तर असेच नवनवीन दैवी तोडगे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.